हातातल्या हातातच ते गोमय असणारं शेण आपल्या हातात धरायचं आणि त्याला वाळवायचं, म्हणजे गौरी करायची, त्याची वाळवायची आणि ती जाळून त्या ठिकाणी त्याचा काय करायचा, भस्म करायचा. तो सगळ्यात शुद्ध काय असतो, भस्म असतो. यज्ञातील जी विभूती असती तोही काय लावल्या जातो, भस्म लावल्या जातो. तर भस्म आपण स्वतः लावल्याशिवाय शिवपूजेला बसायचं नाही. पण काय होतं, आपण शिवपूजा करतो, शिवलिंगाची पूजा करून येतो, भगवंताला प्रार्थना करून येतो, पण स्वतः भस्म लावतच नाही आपण. का स्वतः भस्म लावायचे काय वाटते आपल्याला, थोडीशी संकोच वाटतं. दुसऱ्या भाषेत सांगू का, सरळ सोप्या भाषेत आपल्याला लाज वाटते. का भस्म लावायचं का? आपण पूजा तर करतो, भगवान भोले बाबाकडे कामना तर करतो की हे भोले बाबा, माझी ही कामना आहे, माझी ती इच्छा आहे, माझी ही मनाची वृत्ती आहे, माझी ही संकल्पना आहे, ती पूर्ण व्हावी. पण आपण स्वतः त्रिपुंड्र लावण्याकरता काय करतो, संकोच करतो. तुम्हाला अजून सोपं सांगू, जर तुम्हाला भस्म लावायचा थोडासा संकोच वाटत असेल ना, तर पाण्यामध्ये 3 बोटं बुडवायचे आणि तो पाण्याचा काय लावायचा, भस्म लावायचा. तेही नसेल जमेत तर आकाशाकडे बघायचं, वरती आकाशाकडे बघायचं आणि असे 3 बोटं ओढायची वरती आणि तेच बोटं आपल्या डोक्यावरती ओढायची. पण त्रिपुंड लावल्याशिवाय पूजा करायची नाही, कारण भस्माचा महिमा अत्यंत श्रेष्ठ मानलेला आहे महाराज. भस्माचा महिमा आपण कितीही वर्णन केला तर तो वर्णन करण्याच्याही पलीकडचा आहे. कारण सांगितलं की विना भस्म त्रिपुंद्रेण विना रुद्राक्ष मालया पूजितोपि महादेवो नाभीष्ट फलदायकः. की भस्म लावल्याशिवाय, नाम उच्चारल्याशिवाय आणि त्रिपुंड धारण केल्याशिवाय आणि रुद्राक्ष घातल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. तुम्हाला सांगू भस्माचा महिमा, भस्माचा महिमा, भस्म हा आपण डोक्याला का लावायचा तर सांगू तुम्हाला, भस्म लावल्यानंतर आपल्या ठिकाणी वैराग्याचीही प्राप्ती होते. कारण भगवान भोले बाबा फक्त आपल्या एका स्थानावर नाही तर पूर्ण अंगालाच काय लावतात, भस्म उटी रुंडमाळा हाती त्रिशूल नेत्री ज्वाळा. पूर्ण अंगालाच माझ्या भोले बाबाने भस्म लावलेला आहे, कारण हे वैराग्याचं प्रतीक आहे. आणि भस्म लावल्यानंतर क्षणोक्षणाला भस्म आपल्याला सांगतो की ऐका, स्वतःकडे लक्ष द्या की आपलंही एक दिवस काय होणार आहे, शरीर भस्मच होणार आहे. म्हणून भस्म लावायला कधी विसरायचं नाही. मी कालही सांगितलं तुम्हाला भस्म, कारण शरीराचा सुद्धा एक दिवस काय होतो, भस्मच होतो. शरीराची होय माती, शरीराची एक दिवस फक्त चिमूटभर माती होत असते. म्हणून मी कालही सांगितलं की कुठल्याच गोष्टीचा अभिमान करायचा नाही. म्हणून मला तुम्हाला भस्माचा महिमा सांगायचा आहे.
की तुम्हाला फार मोठ्या अशा भस्माचा नाही, पण एक चिमूटभर, एक कणभर भस्माचा तुम्हाला मी महिमा सांगेल. किती? कणभर भस्माचा महिमा. काय झालं, ही देवी भागवतातली कथा आहे, कारण सगळ्या पुराणामध्ये भगवान शिवाची कथा आलेली आहे. वेदव्यासांनी सुंदर वर्णन केलेलं आहे भस्म महात्म्य देवी भागवतामध्ये. तर कणभर भस्माचा महिमा तुम्हाला सांगेल की एक वेळेस काय झालं, दुर्वासा ऋषी, सगळ्यांना माहित आहे ना दुर्वासा ऋषी, त्यांचं नावच काय आहे? दुर्वासा. लक्षपूर्वक ऐका, काय नाव आहे म्हणा? दुर्वासा. त्यांच्यापासून दूरच राहा का, ते अत्यंत रागीट होते. तर असे दुर्वासाजी एक वेळेस पितृलोकामध्ये गेले. कुठे गेले? पितृलोकामध्ये गेले. आणि पितृलोकामध्ये गेल्यानंतर महाराज सुंदर अशा प्रकारे, कारण संत होते ना दुर्वासाजी, भगवंताचे भक्त होते. संत भगवंताचे भक्त कुठेही जाऊ द्या, महाराज सांगू, संतांची भेट पितृगणांनाच नाही तर यमधर्मालाही वाटतं की संतांनी आपल्या लोकामध्ये यावं. निळोबरायांनी गोड वर्णन केलेलं आहे की यमधर्म वाट पाहे नित्य काळ, म्हणे धन्य वेळ भेटती ते. निळोबरायांनी गोड वर्णन केलेलं आहे की संत आपल्या लोकामध्ये यावे आणि त्यांचं आपल्याला दर्शन घडावं, कारण दुर्वासा संत होते, भक्त होते. पुढे जाऊन सांगू तुम्हाला, वर्णन केलं ना की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. अजून वर्णन केलं त्या ठिकाणी की संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला.